गोष्ट अडतीसावी, आईचा शेवटचा आजार. जप्तीच्या वेळी श्यामची दुर्वांची आजी घरी नव्हती. ती गावाला गेली होती. ती परत आली त्या दिवसापासून आई अंथरुणालाच खिळली. तिच्या अंगात ताप यायचा तो निघायचाच नाही. आजीला जमेल तेवढी आईची सेवा ती करायची. राधाताई मधून मधून आईला मोरावळा द्यायची, तर कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात द्यायची. जानकी वहिनी, नमू मावशी सुद्धा यायच्या. पण घरात आता काम कोण करणार? शेजारच्या शरदला न्हाऊ कोण घालणार? आई जे दोन रुपये मिळवत होती ते सुद्धा आता बंद झाले होते. वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने घरात तेल, मीठ, चुलीत घालायला काडी, गोवरीचे खांड काही काही नसल्याने बडबडायची. श्यामचे वडील शांतपणे तिला म्हणायचे, नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढ, आमची अब्रू गेलीच आहे, ती आणखी घालवू नकोस. त्या दिवशी आईने शेजारच्या इंदूकडून श्यामची मावशी सखूला तिच्याकडे बोलावून घेण्यासाठी पत्र लिहून घेतले, कारण आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल असे तिला वाटले. पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला. आईला बरे नसल्याने आणि घरात कोणी करायला नसल्याने पुरुषोत्तम सुद्धा शाळेत जात नव्हता. त्या दिवशी जानकी वहिनी, आईची लहानपणीची मैत्रीण नमू मावशी आईला भेटायला आल्या. जानकी वहिनींनी श्यामच्या आईसाठी पुरुषोत्तमकडे आवळ्याची वडी पाठवून दिली. आईने नमू मावशीला घरात तेलाचा टाक नसल्याने पुरुषोत्तम बरोबर तांबलीभर तेल पाठवून द्यायला सांगितले. आणि आता तिला जगण्याची इच्छा नाही, झाले तेवढे सोहळे पुरे झाले, आता डोळे मिटावे, असे किती दिवस लाजीरवाणे जीवन जगायचे असे म्हणून आई रडू लागली. नमू मावशीने तिला तिन्ही सांजचे असे बोलू नये, तू लवकरच बरी होशील आणि तुझे चांगले दिवस येतील असे समजावले. नमू मावशीने आईला श्यामच्या भावाला गजाननला नोकरी लागली का म्हणून विचारले. यावर आईने महिन्याभरापूर्वी लागली, पण फक्त एकोणीस रुपये पगार आहे त्याला, तो शिकवणी सुद्धा घेतो, परवा त्याने पाच रुपये पाठवले असे तिने सांगितले. नमू मावशीने श्यामला आजारपणाबद्दल कळवले का असे विचारल्यावर आई म्हणाली, त्याला कळवू नका असे तिनेच सगळ्यांना सांगितले आहे. तिकडे तो बिचारा अभ्यास करत असेल, उगीच कशाला त्याला काळजी, शिवाय येण्यासाठी त्याच्याकडे पैसे तरी कुठे असतील, त्याला देवाने सुखी ठेवावे म्हणजे झाले. थोडा वेळ बसून नमू मावशी निघून गेली. सखूचे सुद्धा ती आईकडे येत आहे असे पत्र आले. सगळ्यांना आनंद झाला. श्यामच्या वडिलांना आईची ही अशी अवस्था बघवत नव्हती. ते तिच्याजवळ बसून रडू लागले. आई त्यांना समजावू लागली की तुम्हीच जर असे हातपाय गाळून रडायला लागलात तर धाकट्या पुरुषोत्तमने काय करावे? तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका. आले आहेत चार दिवस कठीण, जातील.
मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पाहाल. तुमच्या डोळ्यातून मी सुद्धा ते बघेन. यावर तू सुद्धा बरी होशील. सखू येत आहे, ती तुला बरी करेल, असे वडील म्हणाले. आई म्हणाली, आता कशाला खोटी आशा करायची? आतून झाड पोखरले आहे, ते पडणारच. भरल्या हातांनी सुवासिनी म्हणून मी जाईन, त्यामुळे माझे सोनेच होईल. पण तुम्हाला कोण म्हणून वाईट वाटते, असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर तिचा तापलेला हात ठेवला. बोलण्याने आईला थकवा आला होता. आईने वडिलांना पाणी मागितले. वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले. आईने वडिलांना आज तिच्याजवळच बसवून घेतले. त्यांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली. फार गहिवर आणणारे असे ते दृश्य होते. थोड्या वेळाने राधाताई सुद्धा येऊन आईला भेटून गेल्या. दुसऱ्या दिवशी पहाटे मावशी आली. आई, मावशी आली, ही बघ, खरंच आली. आईला हलवून पुरुषोत्तमने सांगितले. आई अर्धवट शुद्धीत होती. मावशी आईजवळ बसली. कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती. आईची ती अवस्था पाहून, ते नुसते हाडेच राहिलेले शरीर बघून मावशीचे डोळे भरून आले. अक्का, अशी मावशीने हाक मारली. सखूचा आवाज ऐकून, आलीस सखू, बस, तुझीच वाट बघत होते. म्हटलं केव्हा येतेस, पण आलीस लवकर. प्राण कंठाशी धरून ठेवले होते. म्हटलं तू येशील आणि ही मुले तुझ्या पदरात टाकून मी जाईन, असे म्हणून आई रडू लागली. मावशीने आईला समजावले की आता मी आली आहे तर तू लवकरच बरी होशील आणि मग तुला व पुरुषोत्तमला घेऊन मी जाईन. आई म्हणाली, आता कुठेही येणे जाणे नको, फक्त मला देवाकडे जाऊ दे. मोठ्या कौतुकाने ही झोपडी मी बांधून घेतली. इथेच माझ्या या राजवाड्यातच माझा आता देह पडू दे. त्यांच्या मांडीवर तू जवळ असताना मला मरण येऊ दे. माझ्या मुलांना तेवढे तुझ्या पदरात घे, त्यांची आई हो. मावशी आईला म्हणाली, असे बोलू नकोस, बोलण्याने त्रास होतो, जरा पड, मी तुला थोपटते. असे म्हणून मावशीने आणलेले ब्लँकेट आईच्या अंगावर घातले व तिला थोपटत बसली. गंगा व यमुना यांचे पावित्र्य तिथे होते. उषा आणि निशा आज तिथे भेटत होत्या.